7च्या आत घरातला आग्रह फक्त मुलींना का? पुरुषी अराजकता आणि पुरुषी वर्चस्वासह का काम करतो? बदलापूर प्रकरण सुनावणीत उच्च न्यायालयाचा उद्विग्न प्रश्न. शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून नाराजी, घटना राज्याकडून गांभीर्याने हाताळण्याचे निर्देश. दीपक केसरकरांनी माफी मागावी, शिवबाठासह खरात गटाची मागणी. दहीहंडी उत्सवात 238 गोविंदा जखमी, सरकारी खासगी रुग्णालयामध्ये उपचार. ठाण्यात 19 जणांना दुखापत. यंदा विधानसभेची हंडी फोडायचीच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. अंगणवाड्यांसाठी राखीव निधीतून खरेदीचा घाट, विभागाच्या प्रस्तावावर मुख्य सचिवांकडे तक्रार. नाशिकमध्ये पावसाची विश्रांती, गोदावरी नदीचा पूर ओसरला. गंगापूर धरणातून 5000 घनफूट विसर्ग.